ब्लॉगमध्ये तर आजचा दिवस आहे दुसरा आणि काल एक अंगठी भेटलेली, तर ती मी बघा खुश झालतो, सोन्याची होती. तर मी त्यांना रिटर्न दिले, मी यांची होती त्यांना, तर ते मला बक्षीस येतो 1000 रुपये, पण मी घेतलं ना. काय त्यांना वाटलं की 1000 रुपये आवरा आले. अरे मी आता दिवसाला का बोला 1000 रुपये. पत्त्यांची झाले. नाचाला चला लेडीज, नाचाला लेडीज जंटलमॅन्स. इथं बाईचा दरवर्षाचा रेकॉर्ड आहे, तो ताईला बरोबर पैसे नाही सगळ्यांचं शिकून पहिली घेतलेलं आहे कालती बसून देऊन येऊ. आता उदयला खाल्ल्याला काहीच वॉचमॅन बघा कोण प्रेस करतो मी और रुक केकला तुला केकला बघतोय.
आंघोळ नाही केली ना, ब्लॉक हे करत आरतीला आले.
सो हे ब्लॉगमध्ये तर आजचा दिवस आहे दुसरा आणि आम्ही बसलो इथे. मम्मीचा म्हणजे मी व्लॉग एडिट करतो इथं. व्लॉग एडिट करायला टाईम नाही लागाल. 5:30 वाजला आम्हाला झोपायला. मी दुसरी व्हिडिओ बनवतो, तिला 5:30 वाजला बनवायला. सो तो व्लॉग आता एडिट करतो आगमनाचा न लगे आजच टाकतो वापस. प्रत्येक बघू दिवसाचा बघून होतं, दोन दोन दिवसाचा एक बनवू. पप्पा गेले गाडीचं काम करायला आणि मम्मी गेले ऋषींचा उपवास काहीतरी असतो तो माहीत असतो उपवास आहे तो उपवास. आता आंघोळी केल्यान तिकडे गेल्या. मम्मी बोलतो 4 वाजेपर्यंत येणार ना, मग तुम्ही इथं थांबा, म्हणून मी लॅपटॉप खालीच घेऊन आलो. बरं पाहुणे आला त्यांना नाश्ता वगैरे द्यायला लागेल. सगळं पाया पडायला गेले आणि 1.5 दिवस गणपती आहेत ना आज, ते बोलतील म्हणून सगळं तिकडे गेले. वाजले 3 आणि यांचा वाटतं उपवास सुटलेला आहे. कसला उपवास असतो हो? काही माहिती द्याल का थोडीशी?
आई देईल ना तुमची आई या
माहिती द्यायला नको, सगळ्यांना माहिती ना. ऋषीचा उपास का धरतात?
ऋषींची उपवास असतो.
तुझी बायको आली याच्या.
ओके विचारतो.
ऋषींचा उपास का धरतात? तिला माहितीच नसेल मग काही.
ए
सांगा का धरतात ऋषींचा उपास?
तुला ना माहित कहाणी?
ना माहित तुमच्या जवळ ऐकायची.
ना ना, हिला माहिती आहे, ही कहाणी माहिती आहे, ही बघ हिस्ट्री करता. आता बघू काय करतं.
मला ऐकायचे तुमच्या जवळची.
माझा एक तुम्ही कहाणी ना वाचला?
बघला सत्य आहे.
मग कहाणी सगळं
लाईट पण आली.
सगळं आहे.
सांग बघू, सांग काकू सांग.
कोण वाचतो या?
अरे तू घरी चावरी ब्लॉग बनवतो भारी भारी, आता काय आलं बोलायला? ही आहे ना गाडी मस्त, हिची पोर आहे, तिच्यासोबत ब्लॉग बनवतं. हाय गाईज अशी, हाय गाईज अशी करतं. का पकडणं सांग?
ना रे, ब्लॉग मध्ये ना सांगता येणार, लाज वाटतं मला.
ब्लॉग नको सांगू आम्हाला, आम्हाला सांगाय बघ ब्लॉग बंद केला बोल सांग. शेट कोण हजार रुपये मागतो?
ए, तो पण ब्लॉग मध्ये घेतो.
पागल.
का शेट कोण हजार रुपये मागतोय? लाज वाटतं का?
आता रुपये पैसे बघ ते.
जिंकले त्यांनी रात्री.
ए, काय पण
एवढे जिंकले त्यांनी हे बघ.
मग बरं का.
आता चाललं पार्सल. काय मागवले?
लगेच चालू केलं बघ ना.
ड्रेस मागवले दीदीला.
Dress dress.
हरवलं नाही.
वावरा ब्लॉक टाकतो.
माझे टाकायचे तर माझे फेक फेक. तर मित्रांनो आता सातची आरती होणार आहे. मस्त आहे की सगळी पोर आमची गाणी बोलतात. कोणचं गाणी बोलता तुम्ही? बोल. पाण्याला कसं गाणी बोलतो? बोल बोल बघू.
अरे पाण्याला जाते, नको मला, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, सोन्याचा गोळा तुला खायला देते, सोन्याचा गोळा तुला खायला देते, देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते.
ही बघ, हिला माहिती गाणी.
एका जनार्दनी तुला झोका मी घालिते. बोल.
तो ना रील्स आवडते फक्त. संध्याकाळची आरती चालू आहे आमची. चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभ शोभरा, पुरी चरणी घागरिया, आमच्या इथं बरोबर राहतात ते त्यांना बोल सातला नाश्ता करायला आले बाई. त्यांचं राशन कार्डमध्ये नाव लिहायचे आमचे तिघांचे नाव लिहितो आता. हे तिसरं तर बघ, सकाळी 4-5 जण आलती.
तिसरा कोण आहे? हा की.
इथल्या नाट नवरा नवरी कामा करतात, हेल्प करत होता. आणि इथं सोनाली वहिनी आहे. ह्याच्यात काय घातलं वहिनी? चावल. आणि ऋषाली वहिनी काय बटाटे सोलतंय. आई कामं करते, रोशनाई कामं करते. आता तू काही डायरेक्शन येतं? डायरेक्टरी आई.
कुठला बटाटा कमी जास्त असेल तो काढणार.
आमच्या बायका बोलत अंजू शहराचे शहराचे आता गणपती बोल.
शहरचा गणपती बरोबर.
नाही बोलतो तुम्ही अशा आल्या की फुलाच्या ना तरी आम्हाला बरं वाटलं असतं बोलतो बरं काय.
तर इथं आमचा संकासूर खेळताय. यो डेव्हिड
बायका.
हा बाया कोण सोपुतावहिनी आहे आणि चित्रवहिनी आहे. काय घालता तुम्ही दोघं जेवण? गवार पवारची भाजी बनवता तुम्ही. हे गवारची भाजी तुम्ही का बनवते? डायरेक्शन देते का ते? म्हणजे मीठ कमी असतं याला. काही जुगारी बघा.
बघितलं, असं असतं खेळायला लागल्या अजून घरी बोलतात.
तुला ना हिला बोललो.
हा, त्याच.
जुगारी बघा.
या असा.
हे बघा पोयनाडचा गणपती. सॉरी, पोयनाडची जुगार केला आले. आता सगळ्यांचा पैसे चुकून जाणार.
जुगार खेळासाठी ना आलो आम्ही. आम्ही काकाशी तर गणपतीला आलो.
तुम्हीच आम्हाला खेळायला सांगला, आम्ही बसतो.
काकाचे ना तुमचा स्वतःचा गणपती आहे, सगळ्यांचा गणपती आहे, काकाचा गणपती, फक्त फिरता गणपती आपला.
बसून चुकी गेली आता उठता उठत
थांब जरा, यांची इस्पिक दे रे.
असं वय.
या आता नाही त्याचा आता पत्ता फक्त काय करतोस?
माझी मर्जी, माय लाईफ माय रूल्स आई.
My video.
My video my rules my blog my channel.
नको.
तुला काय वाटतं? बरोबर वाटतं नाही? माझी मर्जी ना. ना या शोला बसल्या इकडं तू नाही दिसला अक्का.
मी एकटीच दिसला अरुण असू.
या शोला बसल्या फक्त, या बसल्या फक्त तो दाखवाला.
तो काम करताना असा तेव्हा ना तुला मी दिसत.
इथं बाईचा दरवर्षाचा रेकॉर्ड आहे. इथून ताईला बरोबर पैसे नेतो सगळ्यांचं शिकून. आता पहिला डाव मारलेला बोनी आले. थांब नको रुगत, नको नको ती मत बघू राहू दे.
तीन पत्ता बघ ना.
मी चिकन बरोबर
कोण लावले का?
अरे तीन एक गारीन डायरेक्ट.
अरे बा.
नको आरुस. परली ताई परली
थांब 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 रे, उठते. मी खालीच बसल.
खाली बस, खाली बस.
खुर्ची अडकली. अरे का पडतानाच काही दुसरा डाव पण हिने घेतलेला आहे खालती बसून. तू आता नको लावू, व्लॉग घे फक्त, तू व्लॉग घे. बय डबलिंग कारले राजा बेटा. इकडं आम्ही बेकरीची वाट बघतो. तो कसं देवाला 500 रुपये लागतं ना, आम्ही त्या तुटून बसले आहो.
खाली का बसला?
कुठे बेकरीवाला?
तू गेली वाटतं का?
ए राजा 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 ग राजा राजा ग राजा राजा,
मी उचलेल डाव.
Thank you राजा राजा ग राजा ग राजा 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 ग.
काहीच खेळता खेळता पडली.
तर मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे चालू. आणि जेवणाचा मेन्यू आहे का आज? घेवड्याची भाजी.
गावार गावार.
आज फक्त घेवडा आहे, गवार आणि बटाटा.
याची शूटिंग कर, याला पण एक नंबर बोलतो तो. कसं झालं जेवण सांग.
नंबर नंबर नंबर.
एक नंबर आहे, दाल भात खातो. बघा आमच्या गावांचं खड्ड, त्यांच्यामुळं रास ट्रॅफिक होतं.
हे बघा महानगरपालिका. आणि पण ही एक महानगरपालिका एक चांगली गोष्ट आहे, ज्यांची हालचाल त्यांची इथं मशीद होतं डायरेक्ट. गाड्यांची वाट लागते ती वेगळी गोष्ट आहे. वाजले 3 वाजून 10 मिनिटं आणि आम्ही आता आहोत मिठासवरती. फेसवनला आलोय खायला, भूक लागलेली म्हणून. घरी जेवायला आले पण मला गवारची भाजी वाटत म्हणून इथं आलो. तो ये है छोले भटूरे और अभी हम लोग खाने जा रहे हैं. चलो छोले भटुरे खाऊन झाले आणि पोट ना भरला म्हणून आता आम्ही दहीपुरी आणि शेवपुरी घेतोय. रातच्या आज काहीतरी मागू, आज झेप्टो कॅफे करू आणि वाटलं तर व्हेज पफ मागू, व्हेज पफ. शेवपुरी दहीपुरी खाली, नंतर हॉटचिप्सला गेलो, या घेतल्या टाइमपास खायला. आणि खाली त्या दिवसात द्या अर्धा किलो 1500 घेतल्या काहीतरी 430 ना, 430 ला काहीतरी. आणि रताळ्यांची चिप्स घेतली 1 किलो का अर्धा किलो. आणि 1.5 दिवसाचं विसर्जन आज, 1.5 दिवसाचं गणपतीचं विसर्जन आहे म्हणून मॅच वाजता झालो फेसबुकला. मित्रांनो जसं की तुम्हाला दाखवलं आम्ही काय काय घाललं ते. आता या लोक ज्वारी नाचणीच्या भाकरी खातात. पैसे जाते माझा.
तुम्ही काय घालत होता? चिकन.
Fried rice, chicken fried rice,
लाज वाटत घरान गणपती.
rice खाल्ला, चिकन फ्राईड खाल्ला, अंडा खाल्ला फक्त. आमच्या देवाला जमतं. कधी आलं?
झाला टाइम.
तिचं कोण आहे हो?
मामा.
कुठला कोणचा नवरा?
ना.
कोणचा आहे?
नाही.
छोटी मावशीचा, छोटी आतीचा.
तुला काय लावले बाबू? काय लावले?
तिकडे.
तिथं नाही, असं नाही लावायचं.
तर आपली पाहुणे आले, त्या काकांची अंगठी काय झाली ती मी रिटर्न दिली, सोन्याची अंगठी. यांना मजा आले, माझ्या मला अंगठी भेटली, याला रिटर्न दिली, यांना मजा आले. तर मित्रांनो मग मला काल एक अंगठी भेटलेली, तर ती मी बघा खुश झालतो, सोन्याची होती, तर मी त्यांना रिटर्न दिली. मी यांची होती त्यांना, तर ते मला बक्षीस देतो 1000 रुपये, पण मी घेतलं ना. काय त्यांना वाटलं की 1000 रुपये आवरा आले. अरे मी 1000 दिवसाला का बोला 1000 रुपये तुमच्या बाबू
आधी समज त्यांनी ब्लॉग बघला तर.
मग काय अरे सॉरी भाई, तुला म्हणलं पोयनाट कराली, एक थैला भरले, आता दुसरा थैला घेऊन आले. पोयनाट ही आले पत्ताच की पण खेळणार. थांबा पुढे नंतर भांडण होतील.
अगं योगिता उठ ना, कधी एवढं केक चिकन.
इथे एक जुगार बसले, इथे एक जुगार बसले, ही एक जुगार गेलते इथं. तर मित्रांनो, मी यांना कौशिक सांगतो, नाचा यांचा पत्त्यान जीव चालले या बायांचा, या बायांचा पत्त्यान जीव चालले. मी कौशिक सांगतो, नाचत तर नाचत नाही.
150 रुपयाचा डाव चालू ना.
हिला हिला उठवत ना. चला नाचायला, जेवण नाचायला त्यांचा पत्त्यान जीव चालले. चला नाचायला, नाचायला चला लेडीज, नाचायला लेडीज जंटलमॅन्स. तुला सांगा ना, जा नाचा. गौरा मोठा झाला आता. 1532 1532.
गाणी बोलूया. कोण बोलेल गाणी? आहे ना आपली श्रुती पवार.
कंप्लेंट बदला ती स्टेप.
तर नगेट्स कुठून आणलं?
छोटे देवी.
अरे वा, बांगड्याच्या हवे आणलं. मित्रांनो, हिने एक कांदा पोहाचा आणि सगळ्यात पहिला तर हिला 26 जानेवारीला आवड देण्यात येईल. सोपिता नेरुळकर नाव आहे, सोपिता आकाश नेरुळकर. ही बघ किती शेट आहे, प्रशांत कॉर्नरची मिठाई आणली आईनी. प्रशांत कॉर्नरची आई किती मागे माहिती आहे का ती? 3.5 लाख रुपये पाव आहे, 700 रुपये किलो.
600 म्हणजे
जावा जावा जावा. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गैदा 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 गैदा. वावे वावे माझे तुझे दोन्ही वीर समर्थ. भीमसेनगरच्या राजाचा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. थांब थांब, देवाला बघ असे प्रसाद. हे माझे तर ना हे मम्मी माझ्या प्रसाद ना? ए, उपास देवाला नाकोल.
त्याच्या राधाबाई तुम्हा काजल शोभा नाही.
ढिंचक पूजा.
एक साथ नमस्ते.
नमस्ते.
ए चकण्या डोल्याच्या राधाबाई, तुम्हा काजल शोभा देई.
प्रसाद घ्या. आजचा प्रसादचा मेन्यू एवढा काय काय आहे राजानो, अजून मक्का आलेले आहेत. चला गणपती बाप्पा मोरया.
परंपरा,
परंपरा, प्रतिष्ठा, रिझल्ट रिझल्ट रिझल्ट.
निष्ठा, अनुशासन.
आम्ही बाहेर थांबलोय, नाश्ता करतोय. सगळ्यांना प्रसाद भेटणार असतेच ती. वाटा कसं दोन आहेत इथे, एक तिथे एक. समोसा मस्त आहेत. कसं काम करून दमले सगळे चरतान, सगळी चरतान इथं सकाळपासून काम करतान. चला सगळी चरतान चरतान, सकाळपासून कामं केली म्हणून सगळ्या म्हशी चरतान. तर मित्रांनो हृदयला देऊन येऊ नाश्ता. हृदय कामाला तिथं तिथं चाललो. तर चला आम्ही चाललो आता हृदयला खायला द्यायला, कामाला गेलो तिथं. प्रसाद कोणाची फक्त टेस्टी आहे त्यान फक्त एक आयटम होता प्रसाद बनवतो समोसा. काहीच वॉचमॅन बघा,
धन्यवाद. Person corner.
Person corner त्यांच्या काय ऐका बघ पहिले.
होय आई बाबा जा.
गाईज पोटाम पोह्या जुगार केला पैसे जुगार म्हणून इथं राहिले. तर गाईज वाजले रात्रीचे 1 वाजून 3 मिनिटं आणि मी घेतले ब्लॉग वापस एडिट करायला. ब्लॉग वापस एडिट करायला घेतले. शिवा झोपले बाय बायकार. खाली सगळे आहेत म्हणजे पटापट ब्लॉग एडिट करतो जाता आता खाली. त्याच्यातले दोन
नाही भाषा होता.
आणि अजून यांचा पत्ता आलोय. भाऊ जिंकले जिंकले भाऊ जिंकले.
परत आणलं, परत परत 400चा कट्टीचा, परत 400चा कट्टीचा, पहिले पण 400चा मार.
आता अजून एक कडा करणार. बाय. किती आले तुम्ही? जिंकले. प्रीतला घाबरता मग प्रीतला
म्हणून
जोरात जिंकला, जोरात जिंकला फक्त.
एक 1 2 3.
कसला घाबर. यो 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 यो. ए स्टँड तोरला आहे नी बाई. काल बघाल त्याची मजा. ए म्हणून सोजा रे सोजा.
ये बजे आला मरण दे.
क्यू रे?
ए रोक.
त्याला माहित आहे झोपून देता.
ए झेप्टो करणे काय शिवाय
अरे रातचे 5 ला उठत त्याला सकाळी.
तिकडे बघा, पोटला पोटला भांडणार.
तिवारी क्या हो गया?
डोंगर देख.
सगळी चालली. बाय बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्या या उद्या. प्रीतला घरांची कारलीला जास्त राशन लागतं म्हणून.
घराशी ना पत्ती केलं जातं इथं.
म्हणून बोल, घराची कारली ना जास्ती राशन खातं म्हणून. ती काय ती आमची तर राहील. तुला कोण गेला? तुला दुसरं कोण घेऊ पण शकत ना. महिन्याचं राशन एकटा असेल तू.
कोण?
वहिनी, तुमचा पोऱ्या प्रीत. वहिनी बोलते कोण प्रीत करते. अभी हम लोग मैं और रुके भाऊ नीचे सो रहे. तर बाय, वाजले 3. आम्ही झेप्टो कशी बघता बाई, व्हेज पफ मागवायचा ट्राय करू तो सगळा एक चीज टोस्ट वगैरे. तो बाई बघता तो आम्ही ऑर्डर केली. जेव्हा ऑर्डर जायला गेलो, भाड्या दाखवतो शॉप is close नाव. काय करणार? सो सकाळच्या 6ला खोलेल, 6 वाजेपर्यंत ना जाऊ शकत. मग दुकानात जाऊन आम्ही थम्सअप आणलं आणि फ्रीजमध्ये वाटतं फ्राईस वगैरे, फ्राईस आणि नगेट्स होतं. हे बघा, नगेट्स आहेत, सॉरी, चीज बॉल आहेत, पोटॅटो, चिली पोटॅटो आहेत आणि फ्राईज आहेत. तर बाय, वाजले 3:30, भूक लागली. गव्हाच्या भाजी लय लागते.
आलो ना भाजीवर.
एक नंबर.
भाई, मिनी तल्ल्यान, मिनी तल्ल्यान, मिनी तल्ल्यान,
मग
मिनी तल्ल्यान.
हे तल्ल्यान.
काय आहे?
ते होतं मस्त की मी अजून भाजी घेतले. तर नगेट्स होतं आमचं, चीज कॉर्न आणि फ्राईज अजून घेतलं झालं.
काढू का?
मित्रांनो, सर्व काय रेडी.
अरे, कांदा कापलेला.
बघतो धमाल मूवी अँड
कसला पोटके आहे बरं माझ्या पोटाला.
तर मित्रांनो, वाजल्या 4 वाजून 10 मिनिटं आणि आमचा पूर्णपणे झालेला खाऊन. मस्त की आम्ही आज जागरण केलेलं आहे आणि शेट चाला झोपाला, अरे चला झोपाला, लाला चला झोपाला, आम्ही चाललो बघायला ब्लॉग एडिट करायला. एडिट झालं, फक्त पोस्ट करायचे. गणपती माझा लालबागचा राजा नवसाला पावतो. स्टिकर टाकतो मग पडपड द्यायचं. मित्रांनो, वाजल्या 4 वाजून 20 मिनिटं आणि चालले झोपाची तयारी. अरे दादा आमची झोपतं, मी खाली झोपले बाई, गरिबी आहे म्हणून. सो जसं मी वर झोपत ना, खाली जातो झोपायला म्हणून गरिबी आहे, बेड बीड ना आहे, गरीब आहो. अँड मस्त की खाली आहे. आता एक यांची नाताची एक व्हिडिओ एडिट करतो, स्टेटस ठेवायला. आपल्या व्हिडिओ लगेच पडल्या पाहिजे, लोक बघल्या पाहिजे. ती व्हिडिओ बनवतो मस्त की आणि मग झोपू. आता पण वाटतं ती व्हिडिओ बनवायला पण अर्धा तास लाग, 5 वाजता झोपायला. सो चलो, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय बाय. सॉरी, सो ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय बाय.